नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ज्येष्ठ गौरी विशेष श्री महालक्ष्मी मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. हिरवी साडी हिरवी चोळी अंगात आली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगात आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगात आली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगात आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. या सुंदर प्रभात वेळी भासे दसरा अन दिवाळी, या सुंदर प्रभात वेळी भासे दसरा अन दिवाळी. प्रसन्न मजसी व्हावे देवी विनविते आई ग, प्रसन्न मजसी व्हावे देवी विनविते आई ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगात आली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगात आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. लावी ती उटी अंगास ऊन पाणी ही स्नानास, लावी ते उटी अंगास ऊन पाणी ही स्नानास. दही दूध तूप मध साखरेचे पंचामृत घाली ग, दही दूध तूप मध साखरेचे पंचामृत घाली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगात आली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगात आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग.
मांडी ते रम्य आसन घाली ते सुवर्ण कंकण. मांडी ते रम्य आसन घाली ते सुवर्ण कंकण. गंध अक्षदा हळद कुंकू लाविते भाळी ग. गंध अक्षदा हळद कुंकू लाविते भाळी ग. सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगातल्याली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगातल्याली ग. सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. दावी ते प्रिय भोजन प्रेमाने करण्या सेवन. दावी ते प्रिय भोजन प्रेमाने करण्या सेवन. नैवेद्य तिला वाढी ते पक्वानांची थाळी ग. नैवेद्य तिला वाढी ते पक्वानांची थाळी ग. सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगातल्याली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगातल्याली ग. सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. मोत्याची नथ नाकात पैजन तशी पायात. मोत्याची नथ नाकात पैंजण तशी पायात. जोडव पाटल्या डोरल शोभे अलंकारी ग. जोडव पाटल्या डोरल शोभे अलंकारी ग. सोन्याच्या पावलानी माझी गौराई आली ग. सोन्याच्या पावलानी माझी गौराई आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगात आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगात आली ग. सोन्याच्या पावलानी माझी गौराई आली ग. सोन्याच्या पावलानी माझी गौराई आली ग. सोन्याच्या पावलानी माझी गौराई आली ग. आई गौराई समोर रातभर करू जागर. आई गौराई समोर रातभर करू जागर. झिम्मा फुगड्या रंगती बघत्या पिंपळा खाली ग.
झिम्मा फुगड्या रंगती बघत्या पिंपळा खाली ग. सोन्याच्या पावलानी माझी गौराई आली ग. सोन्याच्या पावलांनी माझी गौराई आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगात आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगात आली ग. सोन्याच्या पावलानी माझी गौराई आली ग. सोन्याच्या पावलानी माझी गौराई आली ग. सोन्याच्या पावलानी माझी गौराई आली ग. लक्ष्मी माता की जय. धन्यवाद.